नागपूर पुणे वंदेभारत एक्सप्रेसला संतनगरी शेगावमध्ये थांबा मिळवून देण्याचं काम केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. आज दहा ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रेल्वे गाडीला दूरदृश्य प्रणालीद्वारे हिरवी झेंडी दाखविण्यात आली. त्यानंतर ही वंदे भारत ट्रेन संतनगरी शेगाव येथे पोहोचली. तेव्हा या वंदे भारत ट्रेनच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव स्वतः उपस्थित होते. त्यांनी वंदे भारत ट्रेनमधील प्रवाशांशी संवाद साधला, त्यांना प्रवासाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर शेगाव रेल्वे स्थानकावरून वंदे भारत ट्रेनला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी आमदार संजय कुटे, रेल्वे स्थानक प्रमुख मोहन देशपांडे यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. गजानन महाराज की जय या घोषणात या ट्रेनचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ही ट्रेन भुसावळच्या दिशेनं मार्गस्थ झाली. देशांतर्गत रेल सेवेला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे भारत रेल सेवा सुरू केली आहे. अत्यंत जलद आणि लोकांना आधुनिक सुख सुविधा देणारी भारतीय बनावटीची वंदे भारत रेल्वे दहा ऑगस्ट पासून नागपूर ते पुणे दरम्यान धावणार आहे. या वंदे भारत रेल्वेनं नागपूर पुणे हे दोन महानगर दळणवळणासाठी जोडण्याचं काम केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाच्या वतीनं करण्यात आलं. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील शेगावचे संत गजानन महाराज संस्थान संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. देशभरातून लाखो भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव नगरीमध्ये येत असतात. पुणे आणि नागपूर हे दोनही महानगर हवाई सेवेशी जोडलेलं आहे. या महानगरातून देश विदेशातून येणाऱ्या संत गजानन महाराजांच्या भक्तांना प्रवासाची सुविधा उपलब्ध करून देणारी ही वंदे भारत रेल्वे ठरणारी आहे. भाविकांच्या आणि मतदारसंघातील नागरिकांच्या सुविधेसाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी वंदे भारत ट्रेनला शेगाव येथे थांबा मिळवून दिल्यानं तिचा लाभ भक्तांसोबत जिल्ह्यातील नागरिकांना देखील होणार आहे. वंदे भारत ट्रेनमुळे वेळेची बचत होणार असल्यानं प्रवाशांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानले आहे.
पुनीत झालेली नगरी आहे आणि शेगाव एक मोठं तीर्थक्षेत्र म्हणून सुद्धा आणि विदर्भाची पंढरी म्हणून सुद्धा आपल्या शेगावची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आहे आणि म्हणून खूप दूरवरून भक्तजन या ठिकाणी येत असतात. आणि आज निश्चितच वंदे भारतचा स्टॉप आपल्या या शेगावला मिळाल्यामुळं या ठिकाणी येणारे प्रवासी असतील, संत गजानन महाराजाच्या दर्शनासाठी येणारा भक्तवर्ग असेल, यांच्यासाठी निश्चितच ही एक आनंदाचा आजचा क्षण होता. त्यामुळे एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येनं आज लोक वंदे भारतच्या स्वागताला आणि हिरवी झेंडी दाखवायला उपस्थित होते.